तुम्हाला सर्वात जास्त बुद्धी दिली आहे देवानं. सर्वात भाग्यवान कोण आहे? माणूस. बुद्धी कोणाला सर्वात जास्त आहे? माणसाला. ते कोणीच गोळ्या घेत नाही, त्याच्या तब्येतही बिघडत नाही, त्याचे डॉक्टरही नाही, आणि तुम्हाला गोळ्या घ्याव्या लागतात. आणि तुम्हाला काय शिकवलं आहे की गोळीनं चांगलं होते. गोळी घेतली की डोकं बसते, गोळी घेतली की संडास लागलेली थांबते, गोळी घेतली का उलटी बसते. हे तुम्हाला शिकवलं आहे कोणीतरी, पण तसं नसते. बघा, गोळी घेतली की शरीर माहिती आहे का, शरीराला ताप आला समजा, ताप का बरं येते? कारण की शरीरात काहीतरी खराबी झालेली असते, म्हणजे काहीतरी व्हायरस, एखादा दुश्मन आला तर त्याला शरीराला मारायचं असते. म्हणून बॉडी काय करते, बॉडीजवळ तर काही तलवार बंदूक नाही, काही नाही. बॉडी काय करते, स्वतःचं टेम्परेचर वाढवते. ताप ताप कशासाठी येते माहिती आहे का? की त्याच्यातला जो घुसलेला किडा आहे तो मरून गेला पाहिजे. खूप वाढवते बॉडी. आपण काय करतो, गोळी घेऊन ताप कमी करून टाकतो. आपल्याला वाटतं ताप आला, ताप आला, आपण बिमार आहे. समजा गोळी घेतली नाही तरी ताप बसते. आता आमचा कबीर आहे 9 वर्षाचा, त्याला 5 दिवस टेम्परेचर होतं 4, 4.5, 104 डिग्री, पण आम्ही गोळीच दिली नाही त्याला, ना डॉक्टरकडे नेलं. लक्षात घ्या तुम्ही, कारण की आपलं शरीर का बरं बिमार पडलं? आपल्या शरीरात खराबी झाली, काहीतरी मळ साचला, काहीतरी घाण आहे, म्हणून शरीर बिमार पडलं. आणि जर आपण गोळी घेतली तर अजून त्याच्यात घाण टाकून राहिलो. गोळी म्हणजे काही सोल्युशन नाही. मी 24 वर्ष गोळ्या घेतल्या, डोकं दुखत होत होतं. किती वर्ष घेतल्या? 24 वर्ष मी डोकेदुखीच्या गोळ्या घेतल्या. मग ते गोळीनं जर माझं डोकं बसलं असतं तर 24 वर्ष दुखलं असतं का बरं? म्हणजे गोळी काय करते, फक्त तुमचं डोकं दुखण्याचं जे सेन्सेशन आहे ते बंद करते. बाकी त्याचं जे कारण आहे ते काढतच नाही. कारण काय होतं, आतमध्ये घाण होती, आतमध्ये विष होतं किंवा घाण होती म्हणून डोकं दुखत होतं. पण ते घाण न काढता गोळी घेऊन ते काय करतो आपण, ते डोकं दुखणं बसून गेलं. समजून राहिलं मी काय बोलते बोलली तर? म्हणजे गोळ्या इलाज नाही आहे, गोळ्यानं उलट आपलं शरीर खराब होते. गोळ्या जर इलाज असता मला सांगा, तर हे जे दुकानदार आहेत की नाही, जे गोळ्या विकून राहिले, एवढे मोठे मोठे दवाखाने औषधीचे दुकान आहेत, हजारो गोळ्याचे दुकान आहेत की नाही, त्या दुकानदार बिमार पडले असते का? ते दुकानदार बिमार आहे, त्याला माहित आहे कोणत्या गोळ्या आहेत तरी बिमार आहे. समजून घ्या, जे डॉक्टर एवढं मोठं सांगून राहिले की नाही की असं असं आहे, तसं तसं आहे, ते डॉक्टर पण बिमार आहेत. आमच्या शिबिरात डॉक्टर पण येतात. म्हणजेच काय की कुठंतरी आपल्याला समजून घ्यायला लागन की बघ, इलाज हा डॉक्टरकडे किंवा गोळ्यांमध्ये नाही. जर बाकीच्या सगळे एवढे मोठे पक्षी प्राणी कुणीच बिमार पडत नाही ना, आपण जर बिमार पडतो तर आपण काय करून राहिलो, चुकीचं अन्न खाऊन राहिलो, ज्याच्यासाठी आपण बनलो नाही ते खाऊन राहिलो. आणि कशाच्या सहाय्याने खाऊन राहिलो? मीठ. मीठ नाही टाकलं तर आपल्याला खाऊ नाही वाटत काही. का वाटते? समजा चिप्समध्ये मीठ नका टाकू, नुसतं.